अहिल्यानगर पुन्हा दणाणलं! घोडेगावात दोन गटात गोळीबार, एक ठार, एक गंभीर जखमी. घोडेगावात रक्तरंजित संघर्ष, भरदिवसा गोळीबारात एकाचा मृत्यू. अहिल्यानगर जिल्ह्यात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र समोर येत आहे. आज गुरुवार बारा फेब्रुवारी रोजी घोडेगाव येथे दोन गटांमध्ये झालेल्या गोळीबाराने परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दोन गट आमनेसामने येताच अचानक गोळीबार सुरू झाला. या घटनेत एका इसमाचा मृत्यू झाला असून दुसऱ्या गटातील एक इसम गंभीर जखमी झाला आहे. जखमी व्यक्तीला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती आहे. गोळीबाराची घटना घडताच परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. परिसर सील करून तपासाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. गोळीबारामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी जुन्या वादातून हा संघर्ष झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांकडून संबंधित आरोपींचा शोध सुरू असून पुढील तपास वेगाने सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. आता या प्रकरणात पोलीस कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.